Hello friend, this Durga, welcome to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? हे बघा, मी रेडी झाली. आज आम्ही चाललोय मूवी बघायला. चला मग बघूया काय काय मज्जा करूया ते.
टिक्कावाले बुवा.
हे बघा, आम्ही आता आलो स्टेशनला and we are waiting for my brother.
मी पण आलो.
कोण आलाय?
काढते की काय मला?
हे बघा, भाऊ आलाय, भाऊ आला.
हा, इकडे इकडे.
तिसरा मेंबर आला.
पहिले आम्ही गेलो तिकीट काढायला. पहिले तिकीट काढून घेतली आणि त्यानंतर आम्ही आलो हॉटेलमध्ये जेवण्यासाठी.
पूर्ण जेवण नको करायला. काय करते?
हॉटेलमध्ये आलो आणि स्टार्टरमध्ये मसाला पापड घेतला नाही असं तर होणारच नाही. माय फेवरेट मसाला पापड.
हा, काढला काढला येऊ.
त्याला म्हणा हॉटेलचा ब्लॉग बनवतोय, मग काय डिस्काउंट वगैरे.
ॲडव्हर्टाइजमेंट करतोय. बिसलेरी नाही भेटत आता. चला, आमचं झालं आता खाऊन पिऊन. जर आता ज्यूस पितो आणि मग मूवी बघायला. काय बोलत होता?
बाटा शोरूम.
एक्झिबिशन आहे.
आलो ज्यूस प्यायला.
पेन्सिल लावल्यासारखं वाटतं.
फिल्टर लावलाय ना. हे बघा, याचा ज्यूस आलाय, आमचा ज्यूस बाकी आहे.
मला प्यायला देत भेटत नाही यांच्यामुळे.
हा, थोडस वाट बघते, फोटो काढायचं म्हणून.
असं एक व्हिडिओ काढा. हा, आता माझा पण काढा. बस.
पूर्ण.
पूर्ण ना चांगलं लागतं ना, हे खराब लागतं. इथे काढा.
ओके,
हा, मार मार मार.
व्हिडिओ आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हे काय झालं बघा, सोडा टाकल्यानंतर सरबतची हालत, पुदिना सरबतची हालत.
क्या किया तूने? आता आम्ही आलो इथे थिएटरच्या बाहेर.
Hi hi, bye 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 bye. ते बघा, तीन मूवी लागलेत. तीन मूवी म्हणजे अजून भरपूर मूवी लागले.
अरे अरे फोन करत आहे, माझं पण लक्ष नाही. फोन
तर फ्रेंड्स, आम्ही बघणार आहोत जुनं फर्निचर.
शोला हा मूवी.
थोडा वेळ होता म्हणून मी थोडं फोटोशूट केलं आणि मग एंट्री केली.
त्याला टेन्शन आहे. अरे दाबू नका, एवढीच आहे, दाबू नका.
दोन वर जायचं.
किती नंबर आहे?
इथे दाखव.
वल्ला असेल तो पण
त्यांना नाही पण नाही आतमध्ये.
दोन कशाला आणले?
छोटा क्लास आहे ना त्याला.
हम्म, खूप कळतं तुला. चल.
खून?
हो.
कुणाचा?
माझ्या पत्नीचा.
काय?
माझ्या मुलाने केलाय.
काल रात्री हार्ट अटॅकने गेले.
हा, तिकडे.
अहो पण हे तर म्हणतात मर्डर झाला.
नाही नाही, मर्डरच होता. म्हणजे माझ्या मुलाच्या हलगर्जीपणामुळे मेली ती. तुम्ही ते एम आर आय नोंदवून घ्या.
F I R.
F I R.
F I R कशाबद्दल?
आणि उज्ज्वला गोविंद पाठक आले, मी तुला नंतर कनेक्ट करते, बाय. चल चल चल. गोविंदजी, गोविंदजी, आज केस सुरू होतीये, काय म्हणायचं आपल्याला?
इथेच बोललो तर मग तिथे कोर्टात काय बोलू?
तुमचा मुलगा सस्पेंड झाला हे कळलं का तुम्हाला?
जशी करणी तशी भरणी.
गोविंद
सर, माझ्या पत्नी माझ्या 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 पत्नीचं सुहासिनीचं निधन झालं. तिच्या मृत्यूला हा हा माझा मुलगा अभय जबाबदार आहे.
त्यामुळे हा मृत्यू नसून ही हत्या आहे sir.
Objection, Your Honour. This is a stupid allegation. ही हत्या कशी काय असू शकते? सुहासिनीबाईंचा मृत्यू हा हार्ट अटॅकमुळे झाला आहे.
हा हार्ट अटॅकमुळे झाला, पण या माझ्या मुलाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला सर. हो, I B C आज हा I S officer आहे, कारण आम्ही खूप सॅक्रिफायसेस केले होतो. आमच्या सगळ्या इच्छा मारून, जागा विकून, कर्ज काढून, दागिने विकून, डबे भरून, ट्युशन देऊन फक्त याचं मला पाहिलंय, फक्त याचं. आणि त्याने काय परतफेड केली आमची? सर, चार कोटी बहात्तर लाख शहाऐंशी हजार शंभर हे माझ्या हक्काचे पैसे आहेत आणि मला ते हवेत. ना एक रुपया कमी, ना एक रुपया जास्त.
बाबा, म्हणजे तुम्ही
खोटं बोललो सगळ्यांशी. शाहू इन्स्टावर होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इन्स्टावर होते. फॉलोअर्स पाहिजे. सहा डिसेंबरला शिवाजी पार्कला जा. Those are followers. इन्स्टावर या.
बाबासाहेब आंबेडकरांचे.
सॉरी टू से से पण किती जणांना फॉलो करता तुम्ही? म्हणजे नटनट्यांना फॉलो करता, क्रिकेटर्स, स्पोर्ट्समनना फॉलो करता, ते काय इन्फ्लुएन्सर्सना फॉलो करता, आई वडिलांना कधी फॉलो करणार? आणि इन्स्टावर नाही, खऱ्या आयुष्यात. काय बघताय?
छान दिसला. तुरुंगवास अगदी मानवलाय वाटतं.
हो, म्हणजे काय?
जरा काळजी घेतली तर जुनं फर्निचरसुद्धा मौल्यवान होतं, अगदी नातीसुद्धा. छान मेसेज दिला आहे मूवीमधून. हे बघा, हे बघा, आता मूवी संपलाय. आता चलो गो टू होम.
काय झालं?
बाहेर आता आमचा मूवी संपलेला आहे, तर तुम्हाला आता रिव्ह्यू बघायला मिळतील वेगवेगळे. मला तर मूवी खूप आवडला, खूप छान होता, खूप छान शिकायला मिळालं.
मलाही आवडला आणि मला अजून एक तर मूवी बघायची इच्छा होती, पण पिक्चर संपला.
आणि review
Review picture overall fantastic, ten out of ten. आणि तुम्ही नक्कीच बघून बघायला जावं.
Ten out of ten.
Same. तर आता आम्ही आलो घरी आणि फ्रेश झालो आहे. तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. See you in the next video. Bye bye.